5, 4, 3, 2, 1.
Malegaon शहरातील प्रतिष्ठित सोने चांदीचे व्यापारी शरद नामदेव दुसाने हे दररोज दुपारी सटाणा रोडवरील HDFC बँकेत मोठी कॅश भरायला येतात. ही माहिती घेऊन कॅश घेऊन भरणा करायला आल्यावर दरोडा टाकून त्यांची बॅग घेऊन लुटण्याची पूर्वतयारी करण्याची योजना बनवलेली होती. विशेष धक्कादायक म्हणजे या योजनेत HDFC बँकेचे कॅशियर देखील सामील असल्याचे प्रथम दर्शनी समजते. काही संशयित हालचाली गेल्या काही दिवसापासून जागृत नागरिकांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी छावणी पोलीस स्टेशनला तसे कळवल्यामुळे पोलिसांनी देखील तत्परतेने गांभीर्य लक्षात घेऊन पेट्रोलिंग सुरू केली व HDFC बँकेच्या बाहेर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले इसमांना हटकले असता त्यांनी पोलिसांवर वार करून पळण्याचा प्रयत्न केला. त्या दोघेही संशयित आरोपींना पोलिसांनी शिताफीने पकडले. ते दोन्हीही संशयित आरोपी हे खास साताऱ्याहून आल्याचे समजते. नाव 1 सिद्धार्थ सतीश महाडिक, वय 24, आरे, जिल्हा सातारा. 2 सौरभ राजेंद्र निकम, पोगरवाडी, जिल्हा सातारा यांना HDFC बँकेच्या बाहेरून काळ्या रंगाचे मास्क, काळ्या रंगाचे जॅकेट, काळ्या रंगाचे हातात घालायचे ग्लोज, मिरची पावडर, पांढरे ग्लोज असे साहित्य साधन सहित लाल रंगाची TVS कंपनीची मोपेड मोटरसायकलसह पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत या कटात सामील असलेले संशयित आरोपी 3 रोशन कुमार साबळीराम अहिरे, वय 35, नानावटी पेट्रोल पंपासमोर, संगमेश्वर, मालेगाव. 4 प्रशांत उर्फ पिंट्या अशोक जाधव, वय 35 वर्षे, सोयगाव मळी, मालेगाव. 5 दिलीप मंगा सूर्यवंशी, वय 37 वर्ष, टेहरे, मालेगाव. 6 राहुल मालेगाव, त्याचे पूर्ण नाव माहीत नाही. या सहाही संशयित आरोपी विरुद्ध छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 269/2025, भारतीय न्याय संहिता 310(4), 61(2) प्रमाणे पोलीस शिपाई नितीन दिनेश अहिरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापैकी 4 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असून नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव, पोलीस हवालदार विश्वास बागडे, शरद भुसनर, शांतीलाल जगताप, पोलीस शिपाई कैलास चोथमल, नितीन अहिरे, सलमान खाटीक यांनी ही कारवाई केली. या कारवाईमुळे छावणी पोलीस स्टेशनचे नागरिक कौतुक करत असून समाधान व्यक्त करताना अभिनंदन देखील करत आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी संपादक प्रवीण पवार, मालेगाव.
दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी छावणी पोलीस स्टेशनचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना इंडियन बुटीकच्या समोर दोन संशयित इसम वेगाने गाडी पळवताना आढळले. त्यांनी त्यांना थांबवलं असता महाडिक याला आम्ही आणलेलं होतं त्यावेळेस. तर त्याला आम्ही पूर्ण सखोल चौकशी जेव्हा केली त्याच्याकडे, तर त्यांनी सांगितले की शरद नामदेव दुसाने हे दुसाने ज्वेलर्सचे जे मालिक आहेत, ते दररोज 12 ते 2च्या दरम्यान HDFC bank येथे मोठी कॅशची बॅग घेऊन भरणा करण्यासाठी जातात व त्यांची बॅग लुटण्याचा आमचा प्लान होता. यामध्ये त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्ही अजून इतर 3 इसमांना अटक केली. त्यामध्ये HDFC बँकेचा कॅशियरसुद्धा सामील आहे आणि या अनुषंगाने आम्ही 269/2025 हा गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत.
एकूण आरोपी किती?
एकूण आरोपी यामध्ये 6 आहेत. आम्ही 4 लोकांना अटक केली आहे. 2 आरोपींचा शोध सध्या सुरू आहे आणि ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे व नागरिकांनी पोलिसांना टीप दिल्यामुळे झालेली आहे. इंडियन बुटीकचे जे स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं की इथे 2 संशयित इसम वारंवार फिरत आहेत. त्यावेळी त्यांच्या माहितीवरून आम्ही तिथे स्टाफ पाठवलेला आणि ही कारवाई केलेली. आणि आमचं सगळ्या व्यापाऱ्यांना, व्यापारी असोसिएशनला एक आव्हान आहे की ते जेव्हाही कॅश डिपॉझिट करायला जातात तर त्यांनी खबरदारी घ्यावी, सावध राहून त्यांनी कॅश डिपॉझिट करायला जावं आणि त्यांनी शक्यतोवर जर ते कारमध्ये दोघं तिघं जणं जातील तर ते त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा बरं राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या याचं नाव काय तो मॅनेजर HDFC?
Dilip Suryavanshi आहे.